हाय, अनिता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला पाऊस दाखवला होता तेव्हा बारा ते एक असं बारीक बारीक पाऊस चालू होता बरं का. पण आता ब एकच्या नंतर आता चांगलंच चालू झालाय बघा तुम्ही, चांगलं जोरात चालू झालाय. हा पंधरा जुलै दोन हजार पंचवीस M I Ahmednagar M I D सीला चालू आहे बोल्हेगावला. आणि मस्त पाऊस झालाय बघा. दोन तीन दिवस नुसतं सारखं आभळ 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 येत होतं आणि पाऊस काही येत नव्हता. आणि आता मस्त थंड वातावरण झालंय बघा. मी तुम्हाला खिडकीतून दाखवते, पावसामुळं मला काही बाहेर जाता येईना. आता हा किती वेळ चालतो तुम्हाला सांगते मी. मी बघते पाऊस तोपर्यंत बाय.